गाड्या सुटल्या बघा बिंदोरची महत्वपूर्ण शरद सुरू.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर गाड्या बघा समोरचे प्रेक्षक सावचित थांबा. सुंदर
वजीला सुपर फास्ट गाडी पळते, वजीर पळते, वजीर सोबत बावल्या रावे. इकडे बघा वलावलीकरांचा पिस्तुले, कोण होतो बिंदोरचा मानकरी.
गणपत ड्रायव्हर पोसरीकरांचं निर्वाज वर्चस्व.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर
सुंदर गाडी पाहिली मैदानाच्या आतमध्ये. उजवीला पळाला जिगर वजीर ग्रुप चेरोबा प्रसन्न लक्ष्मीनारायण प्रसन्न जिगर वजीर ग्रुप कोलीकोपरकरचा वजीर पळाला, वजीर सोबत पळाला श्याम सागर गौरव पाले खुर्दकरांचा बावल्याराव.
मनोज ड्रायव्हर अकोटले, आपण खेरणेवाल्यांच्या गाडीवर जायचं, गाडी खाली गेली पाहिजे.
दुसऱ्या गुलालाचा मानकरी बघा आजच्या मैदानामध्ये वजी वलला.
चला.
होतीन का तीनशे तीस गाड्या? तीनशे तीस होतीन तेच बोलता हो. पालाला karjat ला लय ट्रॅफिक भेटेल आपल्याला. गाडी काढता काढता नाकीन नवेल परत चौकला भेटेल ती वेगळी. नाही, रोड चांगला ना.